खूप काही ताईंनी ना खूप काही बोलणं केलं ना, त्यामुळे कुठेतरी खरंच वाईट वाटायला लागलं की आपण जे काही दाखवतो, शेअर करतो, आता ते नको आहे करायला. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आज आहे ना घराची थोडीशी साफसफाई करायला काढलेली आहे, कारण दोन तीन दिवसांनी आता हळदी कुंकू करायचं आहे ना, तर त्याआधी आपण आपलं घर स्वच्छ नीटनेटकं करत असतो. मी पण पडदे आणि कुशन कवर आहे ना धुवायला काढते, मशीनमध्येच लावून देणार आहे. लग्नाच्या धावपळीमध्ये ना थोडंसं घराकडे दुर्लक्षच होतं, त्यामुळे घरही खराब होतं. मशीनला कपडे लावून दिले, त्यानंतर मग घरातलं बाकीचं जे थोडंफार काम होतं ना ते आवरलं. त्यानंतर कपडे मग टेरेसवरती सुकायला टाकले मी. आधीचे पण कपडे ना वाळत टाकलेले होते, ते उन्हाने सुकले होते. सध्या आता उन्हाळा चालू झालेला आहे ना, हिवाळा थोडा संपत चाललेला आहे, ऊन पडतंय कडक आणि गरम पण व्हायला लागलं आहे, त्यामुळे मग कपडे पण पटकन उन्हातून काढून घेते. खूप वेळ जर उन्हामध्ये कपडे ठेवले ना तर मग कपड्यांचा रंग आहे ना बदलतो, कपडे भुरकट दिसतात. कपडे सुकायला टाकले, त्यानंतर गहू काढले, कारण गव्हाचं पीठ पण संपत आलेलं होतं. गहू माझे घरचेच आहे शरबती, तर या गव्हाच्या चपात्या खूप छान मस्त सॉफ्ट होतात आणि पांढऱ्या शुभ्र पण दिसतात. गव्हाला चाळण मारते, कारण घरचे गहू असल्यामुळे ना त्यात बारीक गहू असतात, बारीक खडे पण असतात, तर ते सर्व काही काढून घ्यावे लागतात. आठवड्याची जी कामं असतात ना ती आज सर्व काही करायला काढलेली आहे. गव्हाचं दळण, भाजीपाला निवडण्याचं काम, लसूण सोलायचं काम, कारण लग्नाच्या धावपळीमध्ये ना काहीच करायला वेळ मिळत नव्हता. गहू चक्कीमध्ये ठेवून आली मी. त्यानंतर मी येताना आहे ना मार्केटमधून भाज्या आणलेल्या होत्या, मेथीची भाजी, कांद्याची पात आणि कोथिंबीर. बराच भाजीपाला आता स्वस्त झालेला आहे. मेथीची जुडी दहा दहा रुपयालाच होती आणि कोथिंबीरची पण जुडी मोठी होती मेथीच्या भाजीसारखी, ती पण दहा रुपयालाच आणली मी. मस्त आता याची थालीपीठं किंवा पराठे काहीतरी बनवेल मी. आणि कांदापात. उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या ना लगेच सुकतात, आणल्यानंतर लगेच त्या निवडून स्वच्छ व्यवस्थित भरून ठेवायच्या एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यात, पिशवीमध्ये. हे बघा कोथिंबीर पण भरपूर मोठी जुडी आहे, एकदम अशी हिरवीगार. सुरुवातीला पालेभाज्या ना लवकर करून टाकायच्या, कारण त्यानंतर मग सुकतात आणि पिवळ्या पडतात फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी. त्यानंतर आता लसूण सोलायला घेतलेला आहे. नवीन लसूण काय आमचा अजून आलेला नाही आहे, जुनाच लसूण अजून वापरते मी. तर लसूण सोलून ठेवला ना आता बरंचसं काम कमी होतं.
डबे का?
हळूहळू. का बरं आणले रे एवढे पुठ्ठे?
अगं ते लाडूचे बॉक्स डॅमेज व्हायचे ना, मग त्याला त्याच्यासाठी वरतून हे केलेली पिशवी टाकलेली आहे.
हां
आणि ते मसाल्याचे पार्सल पण काही काही लांब जे लॉंग डिस्टन्सचे राहतं ना ते पण फाटतंय, तर त्याच्यासाठी पण बॉक्स वापरू आपण, म्हणजे पार्सल एकदम सेफ जाईल.
बरं बरं ठीक आहे. भरपूर सारे आणले रे.
मग लागणारच आपल्याला,
हा ना.
उलट कमी मम्मी हे अजून लागतील.
चला सर्व काही घरातले कामं आटोपली माझी. आज आहे ना निवांत वेळ काढून तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारणार आहे, कारण या गेल्या पंधरा दिवसात आहे ना खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केल्या, खूप छान छान कमेंट आलेल्या आहे तुमच्या, आणि त्यात काही ताईंनी निगेटिव्ह कमेंट पण केलेल्या आहे. तर एका ताईंनी काल मला कमेंट केली, तर खूप छान, म्हणजे त्यांची कमेंट वाचून मला खरंच खूप चांगलं वाटलं. तर मी तुम्हाला सांगते काय कमेंट केली त्यांनी. त्या ताईंचं नाव आहे ना श्रद्धा खांडे. कालच त्यांनी मला ही कमेंट केली पूजाबद्दल, कारण बऱ्याच ताईंनी ना पूजा पूजाचं लग्न आणि सौरभचं लग्न यामध्ये खूप फरक केलेले आहे, खूप काही निगेटिव्ह कमेंट केलेलं आहे. कारण आता मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते, सर्व काही तुमच्याशी शेअर करते, तर इथे मला चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे लोक मिळणार आहे आणि चांगल्या वाईट कमेंटला मला सामना करावाच लागणार आहे. तर बऱ्याचशा गोष्टी ना आमच्याही काही चुकल्या असेल आणि तुम्ही जे बघताय त्यावरतीच तुमची प्रतिक्रिया असते, हे पण बरोबर आहे, मी तुम्हाला दोष पण देत नाही. पण काही ताईंचे जे गैरसमज झाले ना पूजाबद्दल ते मला थोडे दूर करायचे. तर ह्या ताईंनी मला जी कमेंट केली ना आधी ती वाचून दाखवते, त्यावरती मग मी तुमच्याशी बोलते. जेव्हा एक प्रेम विवाह हा दोघी परिवारांच्या सहमतीने होतो त्या प्रेम विवाहासारखा दुसरा विवाह कोणताच राहत नाही, कारण तिन्ही लोकांचे देवांचेही प्रेम विवाह झाले आहे आणि प्रेम विवाहामध्ये मुलीला पहिलेच माहीत असतं की कोण कसे आहे, कोण कसे वागते, त्याच्यामुळे तिला काही टेन्शन नसतं, ती एकदम फ्री राहते, सुखी राहते. आणि अरेंज मॅरेजमध्ये बहुतांश मुलींना नंतर समजतं की नवरा कसा वागतो, त्याचे घरचे कसे आहेत, काय सगळं नंतर समजतं, त्याच्यामुळे ती नंतर खूप दुखी राहते. यामुळे आपल्या पूजाला सर्व माहीत आहे, त्याच्यामुळे ती किती फ्री माइंड राहते, किती खुश आहे. त्याच्यामुळे काही लोकांनी याचा चुकीचा अर्थ काढू नये. पूजा डॉ पूजा ही डॉक्टर असून एक संस्कारी मुलगी आहे, सर्व काही गुण तिच्यामध्ये आहे. माझ्या मुलीला मी पूजाचा आदर्श घ्यायला लावते. खरंच श्रद्धाताई खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ काढून ही कमेंट मला केली आणि तुमच्या कमेंटमुळे खरंच माझं मनावरचं दडपण जरा कमी झालं, माझं मन हलकं झालं की कुणीतरी आपल्याला समजून घेतंय. आता तुम्ही सर्वजण माझे व्हिडिओ दोन वर्षापासून बघताय आणि पूजा कशी मुलगी आहे हे तुम्हाला जास्त माहिती, कारण मी जे काही खरं खरं आहे तेच दाखवते, मला असं खोटं काही दाखवता येत नाही.
सत्य लाईट पण आली, कारण लाईट गेलेली होती आमच्याकडे. आणि पूजाचं लग्न सर्वांनीच बघितलं, सर्वांनी भरभरून कमेंट केल्या होत्या, खूप छान लग्न झालं, राजेशाही पद्धतीमध्ये झालं, लोक रॉयल झालं. त्यावेळेसच्या कमेंट खूप भारी भारी होत्या. पण आता पूजाच्या लग्नाबद्दल खूप ताईंनी निगेटीव्ह कमेंट करायला सुरुवात केली. जसं सौरभचे लग्नाचे व्हिडिओ आले ते पण छान होते, त्याच्याही कमेंट भरभरून खूप भारी होत्या. सौरभचं साक्षीचं लग्न पण खूप छान झालं आणि पूजाचं लग्न थोडं वेगळ्या पद्धतीमध्ये झालं. आता कसं आहे, शेवटी आपण जे पण काही कमवतो ते आपल्या मुलांच्या सुखासाठीच खर्च करतो आणि आमच्या आयुष्याची पुंजी आम्ही पूजाच्या लग्नाला लावली. पैसा पुढे कमवता येतो, पण जे सुख, जे आनंदाचे क्षण असताना ते विकत घेता येत नाही. त्यामुळे आम्ही त्यावेळेस भरभरून खर्च केला. पूजाचं लग्न छान मस्त थाटामाटात केलं. हा, पूजा लग्नात रडली नाही किंवा हळदीत लाजली नाही, ह्या गोष्टी काहींच्या नजरेस आल्या. मी म्हणत नाही की माझी मुलगी सर्वच गोष्टीमध्ये हुशार आहे किंवा बरोबर आहे, थोड्याफार चुका माणसांकडूनच होत्या, त्यामुळे तिच्याकडून झाली असेल चूक, ती रडली नाही किंवा लाजली नाही. आता कसं आहे, अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज यामध्ये खूप म्हणजे फरक आहे. लव्ह मॅरेजमध्ये मुलीला आधीच सर्व काही माहीत असतं, मुलगा कसा, मुलाचे घरचे कसे, कोणाचा स्वभाव कसा. आणि पूजाच्या सासरकडची सर्व सर्व काही फॅमिली ना खूप फ्री आहे, एकदम एन्जॉय करणार आहे. पूजापेक्षाही त्यांना जास्त एन्जॉय करायला आवडतो, म्हणून पूजा एकदम फ्री राहत होती, एकदम आनंदाने हसून खेळून मिळून मिसळून राहत होती. तेच जर पूजा अरेंज मॅरेजमध्ये असते ना तर पूजा एवढी हसून खेळून आणि एन्जॉय तिने केलाच नसता. ती पण साक्षीसारखी ना लाजली असती, थोडीफार रडली असती. दूर जायचं असल्यावर मुलगी रडते. आता पूजा समोरच आहे, इथून मी दरवाजात उभी राहिली तरी ती मला खिडकीतून हाय बाय करते. एवढं आम्हाला एकमेकांना आम्ही बघू शकतो. त्यामुळे तिला जास्त काही वाईट वाटत नव्हतं, ती खूप जास्त आमच्यापासून लांब जाणार नव्हती, आमच्या जवळच आहे. अशा काही गोष्टींमुळे तिला जास्त काही रडू आले नाही. त्याचाही पण बऱ्याच ताईंनी गैरसमज करून घेतला की अशी कशी मुलगी पहिल्यांदाच बघतोय आम्ही, रडली नाही. लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजमध्ये फरक असतो. साक्षीचं सौरभचं अरेंज मॅरेज, याआधी साक्षी कधी आमच्या परिवारामध्ये तुम्हाला दिसली नाही, सुपारी झाल्यापासूनच ती थोडीफार येत जात राहिली आणि तिला माहीत नाही अजून कोणाचा स्वभाव कसा आहे, कोण कसं आहे, नवरा कसा आहे, घरातले कसे आहे. आणि किती नाही म्हटलं तरी नवीन नवरी जिला समोरच्या माणसांची काही ओळख नसते जास्त, तर ती थोडी दबावाखालीच असते, थोडी शांत असते, थोडी लाजून असते. आणि लग्न करताना लग्नाच्या दिवशी पण ती जरा रडते, कारण तिला समोरची सासरची फॅमिली जास्त माहीत नसते. अचानक तिला त्यांच्या परिवारामध्ये यायचं असतं. तसं आपल्या पूजाचं नव्हतं. पूजा ऋतूच्या लग्नापासून त्यांच्या घरी जाणं येणं सर्व तिचं राहायचं, कारण ऋतू माझ्या मावशीची मुलगी, मावस बहीण आहे माझी, त्यामुळे पूजाची जाव आणि त्यांचं सर्व काही बॉन्डिंग खूप छान आहे.
त्यामुळे पूजा खूप फ्री राहत होती. तर याचा बऱ्याच ताईंनी खूप चुकीचा अर्थ घेतलेला आहे की पूजाला शरम नाही वाटली असं काही वागताना, असं तसं बऱ्याच काही निगेटिव्ह कमेंट आलेल्या आहे. एका ताईंची मला खूप मोठी निगेटिव्ह कमेंट आलेली होती, तर शेवटी मला त्या ताईंना ब्लॉक करावं लागलं, कारण त्यांनी कमेंट माझी मुलगी तर जाऊ द्या, माझ्या मुलाबद्दल सुद्धा म्हणजे राहुल खूप चॅप्टर आहे, खूप चापेकर यांची मुलगं आणि खूप काही काही शब्द वापरले होते घाण घाण, मला नाही सहन झालं, मी त्या ताईंना ब्लॉक केलं. त्यांचं नाव पण सांगते मी, ललिता नाव आहे त्यांचं आणि त्यांच्या नावापुढे एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव असं काहीतरी कोड होता. शेवटी मला त्या ताईंना ब्लॉक करावं लागलं. आधी त्या खूप छान छान कमेंट करायच्या, मला चांगल्या कमेंट करायच्या, पण नंतर नंतर सौरभचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी खूप निगेटिव्ह कमेंट करायला सुरुवात केली होती. आणि कसं आहे, फॅमिलीतले सर्वच जण कमेंट वाचतात, त्यामुळे मला वाटत होतं की नको आपल्या मुलीच्या मुलाच्या मनावर याचा परिणाम होईल, आपण ठीक आहे, पण माझ्या मुलांबद्दल पण अशा वाईट कमेंट करतात ना, तर नाही सहन होत, कोणत्याच आईला सहन होत नाही आपल्या मुलांना कोणी वाईट बोललेलं. तुम्हाला तरी सहन होईल का? तुमच्या मुलांना मुलींना जर कोणी म्हटलं की खूप घाण आहे किंवा वाईट आहे तर नाही सहन होत कोणत्याच आईला, प्रत्येकाला आपली मुलं चांगलीच वाटतात. आणि आता पूजाचं सांगते, तर पूजाबद्दल जे काही गैरसमज झाले तुमचे त्याला तर मी काही करू शकत नाही, पण माझ्या मुलीने जेव्हा ती शिक्षण करत होती, चांदवडला होती, त्यावेळेस तिने खूप स्ट्रगल केलेले, कारण तिला कधीच काही वेळेवर मिळत नव्हतं, कारण आमच्याकडे तेव्हा एवढा पैसा पण नव्हता की आम्ही प्रत्येक गोष्ट तिला देऊ शकू. एवढंच नाही, मेडिकल कॉलेजची पुस्तकं खूप महाग असतात, जाडजड असतात, एक एक पुस्तक चार चार पाच पाच हजाराचं असतं, सात आठ हजारापर्यंत पुस्तकांची किंमत आहे मेडिकल कॉलेजच्या. त्यावेळेस आमची एवढी ऐपत नव्हती की आम्ही मुलीला पंधरा वीस हजाराचे पुस्तकं घेऊ शकू. त्यावेळेस माझ्या मुलीने एक लायब्ररीमध्ये जाऊन चौकशी केली, एक फॉर्म भरला. आमचं वार्षिक उत्पन्न कमी होतं कारण मिस्टर शेतीच करतात आणि मी टेलरिंग काम वगैरे करायची, त्यावेळेस एवढं आमचं उत्पन्न नव्हतं, त्यावेळेस यूट्यूब चॅनल पण नव्हतं. त्यावेळेस माझ्या मुलीने लायब्ररीतून सर्व काही पुस्तकं घेतले, फक्त तिथे पाचशे रुपये भरले आणि पाचशे रुपये भरून तिने सर्व पुस्तके घेऊन त्यावरती स्टडी केला आणि साडेचार वर्ष तिने असंच केलं. प्रत्येक वर्षी ती लायब्ररीतून पुस्तकं घ्यायची, पाचशे रुपये भरायची आणि ते पुस्तकं पुन्हा रिटर्न करून द्यायची. कधी एक पुस्तक आम्ही तिला घेऊ दिलं नाही. मैत्रिणींचे, फ्रेंडचे जे काही पुस्तक असायचे ते पण ती वाचायची, कारण ती पहिल्यापासून शिक्षणामध्ये हुशार, टॉपर होती वर्गामध्ये, तिला स्टडी करायला खूप आवड, जी जिद्दीने शिकत होती, कारण तिला घरची परिस्थिती माहिती होती. आपले आई फेटे शिवती, टेलरिंग काम करते, पप्पा शेती करतात, शेतीत पण नुकसान होतं, सगळं काही घर म्हणजे सर्व घराची तिला जाणीव होती की आपल्या घरामधली परिस्थिती कशी आहे, त्यामुळे ती खूप जिद्दीने शिकली आणि डिग्री पास झाली.
पास झाल्यानंतर मग तिला पुढे बँगलोरला जावं लागलं नमा होमिओपॅथीची ट्रेनिंग घेण्यासाठी. तिथे पण ती खूप शिकली काही आणि त्या जोरावर म्हणजे त्या बेसवरती इथे महामार्ग आहे ना तिथेच नमा होमिओपॅथीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे ती आता जॉब करते. चांगलं पेमेंट पण आहे तिचं, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि आता एम डीला पण ती ॲडमिशन घेतले, कारण मागेच तिने एम डीची परीक्षा दिली ना, तर ती पण एकच महिना स्टडी केला तिने. ते पण असंच हॉस्पिटलमध्ये पेशंट गेल्यानंतर ती थोडंफार वाचन करायची, परत पेशंट आल्यानंतर पेशंट बघायची, असं करून करून तिने फक्त एक महिना एक किंवा दोन पुस्तकांचं वाचन केलं, त्याच्यावर ती पास झाली आणि एम डीच्या कॉलेजला तिचं ॲडमिशन झालं. आता ती जालनाला आहे तीन दिवसापासून, कारण तिथे काही सबमिशन होतं, म्हणजे तिला काही लेक्चर वगैरे होतात तर ते करायचे होते अटेंड, तर ती गेली जालनाला, एकटीच गेली बसने. आणि आता ती एम डीची परीक्षा नंतर पास झाल्यानंतर मग स्वतःचं काहीतरी क्लिनिक हॉस्पिटल वगैरे करेल, टाकेल, पुढच्या गोष्टी त्या. पण तिने जोपर्यंत ती शिकत होती ना खूप स्ट्रगल केलाय तिने. कधी कधी ती एक टाइमच जेवण करायची, तिच्याकडे पैसे राहत नव्हते, आमच्याकडे पण ती मागत नव्हती. कधी कधी आजारी पडली ना तर मुली तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायच्या, तरी पण ती आम्हाला सांगत नव्हती. एवढी आमची काळजी करणारी मुलगी होती ती आहे. आणि आज अजूनही पण ती आमची खूप काळजी करते, आम्हाला आधार देते, धीर देते. खूप काही आमच्यासाठी तिने केलेलं आहे. जेव्हापासून ती जॉब करते एक ना एक रुपया तिने लग्नासाठी खर्च केलेला आहे. आणि आम्ही पण आम्हाला पण माहीत होतं का तिला आमच्याकडून काही भे भेटलं नाही, म्हणून आम्ही तिच्या लग्नाला खूप काही केलं, खूप काही खर्च केला, लग्न छान केलं. ती आनंदी असावी एवढंच आमची आमची इच्छा होती, ती खुश राहावी यासाठी आम्ही जे नाही ते केलं. बस एवढीच चुकी झाली आम आमच्याकडून. त्यामुळे खूप काही लोकांनी निगेटिव्ह कमेंट करायला सुरुवात केल्या. ठीक आहे, मला एवढंच बोलायचं होतं आजच्या व्हिडिओमधून की कोणालाही पण लगेच असं चुकीचं समजू नका, त्याच्या मागची परिस्थिती समजून घ्या. साक्षी पण चांगली आहे, सौरभ पण चांगला आहे, दोघेही शांत आहे. सौरभचा स्वभाव खूप शांत आहे, तो जास्त बोलत नाही. ठीक आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, माझ्या बहिणीची सून माझीच सून मुलं आहे, मी त्यांना वाईट कधीच म्हणत नाही आणि ते खूप चांगले आहे. पण माझ्या मुलीबद्दल ज्या काही निगेटिव्ह कमेंट केल्या ना ज्या पण ताईंनी, तर त्यांनी थोडाफार विचार करा. आज माझी मुलगी व्हिडिओमध्ये जास्त येत नाही, तिच्या मनावर परिणाम झाला तुमच्या काही निगेटिव्ह कमेंटचा. लग्नाच्या दिवशी तिने रसगुल्ला मागितला, तो एक मजाक होता, तिने तिच्या भावाशी केलेला एक विनोद होता की लग्नाच्या दिवशी तुम्हाला रसगुल्ला आणाय आणतो का नाही बघते मी, म्हणून त्याने पण रसगुल्ला आणला. भाऊ तिचा म्हणजे राहुल नाही, दुसरा भाऊ मानलेला आहे तिने, त्याचं स्वीटचं दुकान आहे.
स्वतःचं दुकान आहे स्वीटचं, म्हणून तिने असंच एक जोक केला होता की माझ्या लग्नाच्या दिवशी मला गुलाबजाम नाही खायचा, रसगुल्ला खायचा आहे, कारण तिला रसगुल्ला खूप आवडतो. म्हणून तिने एक असा हट्ट मुद्दाम केला. असं नाही की ती सिरियसली मागत होती रसगुल्ले की किंवा तिने कधी खाल्लेलेच नव्हते, असं काहीच नव्हतं. पण त्या मागच्या भावना वेगळ्या होत्या. भावासोबत केलेला विनोद, जोक, मजाक होता, पण काही नाही ते पण सिरियसली घेतलं. माझी मुलगी एवढी पण म्हणजे हे नाही की ती प्रत्येक गोष्ट हट्टानेच मागल. तिने कधीच आमच्याकडे हट्ट केलेला नाहीये, कधीच हट्टाने काहीच मागितलेलं नाहीये. पण खूप काही ताईंनी ना खूप काही बोलणं केलं ना, त्यामुळे कुठेतरी खरंच वाईट वाटायला लागलं की आपण जे काही दाखवतो, शेअर करतो, आता ते नकोय करायला. काही दिवसांनी मी म्हटलं व्लॉगिंग करणं सुद्धा सोडून देणार होते मी, कारण इतक्या कमेंट आलेल्या होत्या ना तिच्याबद्दल की मला नको नको झालं की नाही आता आपण व्लॉगिंग करणं पण सोडून देऊ आणि फक्त रेसिपी करू, हा पण विचार केला मी. पण बऱ्याच ताई माझी व्हिडिओची वाट बघतात, त्यांना आवडतात. खूप साऱ्या त्यांनी मला समजून पण सांगितलं की ताई लक्ष नका देऊ, जाऊ द्या, सोडून द्या आणि तुम्ही तुमचं काम करत राहा. म्हणून मग मी म्हटलं चला आता आपण आपलं कामच करू. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की बघा, ज्या ताईंना व्हिडिओ आवडत नसेल तर त्यांनी नाही बघितले तरी चालेल, कारण बरेचसे व्हिडिओ आहे यूट्यूबला, तुम्ही ते पण बघून एन्जॉय करू शकता, आनंद घेऊ शकता. बस एवढंच बोलायचं होतं मला. आता थोड्याच दिवसात मी रेसिपी चालूच करणार आहे, कारण बरेच महिने झाले रेसिपी नाही, इन्स्टावर रील नाही, तर त्याचीच थोडीफार आता तयारी करते आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा आहे, तर तोही व्हिडिओ तुम्हाला लवकर. सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून माफी मागते, काही चुकलं असेल आमच्याकडून तर त्याबद्दल पुन्हा क्षमा करा आम्हाला, आणि काही चुकत असेल तर तेही सांगा आम्हाला. बस.